ओम नमः शिवाय. वैवस्वत मनूची अलौकिक कथा. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला वैवस्वत मनूची कथा सांगतो. महर्षी कश्यपांना दाक्षायणीच्या ठिकाणी विवस्वान म्हणजे सूर्य झाला. त्वष्ट्याची कन्या संज्ञा ही त्याची पत्नी होय. सूर्यापासून तिला श्राद्धदेव, मनु आणि यम व यमुना ही जुळी मुले झाली. संज्ञाला सूर्याचे तेज सहन होत नसे, त्यामुळे तिने आपले एक प्रतिरूप तयार केले. तिचे नाव छाया असे ठेवले. संज्ञाने छायेस सांगितले, मी पित्याच्या घरी जात आहे, तू येथेच राहून माझ्या पतीची सेवा कर आणि तीन मुलांचे संगोपन कर. एवढे बोलून संज्ञा निघून गेली. सूर्याला सोडून संज्ञा आल्यामुळे पित्याला राग आला आणि त्याने तिला पतीकडे जावयास सांगितले. संज्ञा घरातून बाहेर पडली. तिने घोडीचे रूप घेतले आणि पुरु देशात फिरू लागली. इकडे सूर्यापासून छायाला सावर्णी मनू झाला. ती फक्त आपल्या पुत्रावर प्रेम करू लागली. मुलांनी सूर्याला आई आपल्यावर प्रेम करत नाही, दुजाभाव करते हे सांगितले. सूर्य छायेकडे गेला आणि म्हणाला, तू सर्व मुलांवर प्रेम का करत नाहीस? तू संज्ञा आहेस का अन्य कोणी आहेस? त्यावेळी छायाने सर्व घटना सांगितली. हे वृत्त ऐकून सूर्य संज्ञेच्या वडिलांकडे गेला. त्यांनी सांगितले, संज्ञेला तुमचे तेज सहन होत नव्हते म्हणून ती वनात जाऊन तप करीत आहे. त्यावेळी सूर्य आपल्या स्वतःचे तेज कमी करून जंगलात गेला आणि संज्ञेला घरी आणले. संज्ञेने आपले मूळ रूप प्रगट केले. दोघांचा प्रपंच सुखाचा झाला. मनूच्या अनेक पुत्रांचे वर्णन. सूत म्हणाले, ऋषींनो, वैवस्वत मनूला इक्ष्वाकू, शिबी, नाभग, दृष्ट, शर्याती, नरिष्यंत, करुष, नाभाग आणि प्रियव्रत असे नऊ पुत्र झाले. ते क्षत्रिय धर्माचे पालन करत होते. मनूने पुत्राच्या इच्छेने पुन्हा यज्ञ केला. या यज्ञातून इला उत्पन्न झाली. मी पुत्रासाठी यज्ञ केला होता, तू का आलीस? त्यावेळी इला म्हणाली, मी मित्र वरुणांच्या अंशापासून उत्पन्न झाली आहे, तेव्हा त्यांनाच विचारते. इला मित्र वरुणांच्याकडे गेली. म्हणाली, मी आता काय करू? मित्र वरुण म्हणाले, तू सुद्युम्न नावाचा पुत्र होशील, तूच सुद्युम्न नावाचा पुत्र होशील. मित्र वरुणांच्या आज्ञेने इला वैवस्वत मनूकडे निघाली. तिला चंद्रपृ चंद्रपुत्र बुध भेटला. त्याच्यापासून तिला पुरुखा नावाचा पुत्र झाला. कालांतराने शंकरांच्या आशीर्वादाने इलाचे पुरुषात रूपांतर झाले. त्याचे नाव सुद्युम्न. त्याला उत्कल, विनस विनताश्च आणि गय हे तीन पुत्र झाले. पुढे मनूने पृथ्वीचे दहा भाग केले. इक्ष्वाकू आणि उर्वरित पुत्रांना राज्याचा भाग मिळाला. पुरुख्याला काही मिळाले नाही.
वसिष्ठांच्या सांगण्यावरून त्याला दक्षिणेस प्रतिष्ठानचे राज्य दिले. शर्यातीला रैभ्य व रेवत हे दोन पुत्र आणि सुकन्या नावाची मुलगी झाली. सुकन्येचा विवाह श्रवण ऋषींशी झाला. रैभ्याला अनेक पुत्र झाले. त्यांची ज्येष्ठ पुत्र कुकुभिन हा धर्मात्मा होता. त्याला लक्ष्मी समान सुंदर कन्या झाली. तिचे नाव रेवती असे ठेवले. ब्रह्माने त्याला रेवतीसह द्वारकेस जाण्यास सांगितले आणि तिचा विवाह बलरामाशी करून देण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्याने बलरामाशी रेवतीचे लग्न लावून दिले आणि तो तपश्चर्येसाठी वनात गेला. मनुवंशाची वेल. सूत म्हणाले, ऋषींनो, मनूपासून इक्ष्वाकू नावाचा पुत्र झाला. त्याला दानशूर असे पुत्र झाले. त्यांच्यापैकी अनेक जण आर्यावर्तातील राजे झाले. ज्येष्ठ पुत्र विकृषी अयोध्येचा राजा होता. तो धर्मात्मा व श्राद्धकर्म करणारा होता. एके दिवशी श्राद्धपूजेच्या आधीच त्याने अन्न ग्रहण केले. त्यामुळे इक्ष्वाकूने त्याचा त्याग केला. तो वनात गेला. इक्ष्वाकूला अनेक पुत्र झाले. कुवलाश्वाला अनेक पुत्र झाले. ते सर्व धनुर्विद्येत पारंगत होते. तेव्हा युव युवताश्वाने त्याला राज्यसिंहासनावर बसवले आणि तो तपश्चर्या करण्यासाठी वनात निघाला होता. त्यावेळी उमंग ऋषींनी त्याला सांगितले की पृथ्वीचे रक्षण करणे तुझा धर्म आहे. येथे आमच्याजवळ धुंदू नावाचा दैत्य राहत आहे. तो मधु राक्षसाचा पुत्र होय. तो भूमीत बसून तपश्चर्या करत आहे, तरी त्याचा नाश कर. त्याच्या नाशाने पृथ्वीवर सुखाचे राज्य येईल. कालां त्यानंतर कु कुवलाश्वाला दैत्यवधाची आज्ञा दिली. कुव कुवलाश्वला कुल कुवलाश्वाने धुंदू दैत्याला जमिनीतून शोधून काढले आणि त्याला ठार केले. कुवलाश्वालास अनेक वर मिळाले. विश्वामित्र तपश्चर्येसाठी वनात आले. त्यांच्या पत्नीने मुलाचे संगोपन करता यावे म्हणून मधल्या मुलाच्या गळ्यात दावे बांधून त्याला विकण्याचा प्रयत्न केला. हे पाहून सत्यव्रताला दया आली आणि त्याने मुलाचे योग्य संगोपन केले. त्याचे नाव गालव असे पडले. तो मोठा तपस्वी झाला. जय जय रघुवीर समर्थ.